नमस्कार, मी सुरेखा, Surekha's Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज बनवणार आहोत आपण मेथी मठरी. मेथी मठरी बनवण्यासाठी फ्रेश मेथी घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे मेथी निवडून. आता एकदम त्याला बारीक चिरून घेऊयात. पाणी एकदम निथळून काढायचं, पाणी अजिबात मेथीमध्ये ठेवायचं नाही. एका सुती कापडमध्ये आपण घेऊन त्याला पूर्ण सुकून घ्यायला पाहिजे. सुकून घेतलेली आहे मी मेथी आणि बारीक चिरून पण झाली आहे, ते पाहू शकता तुम्ही. एकदम सुकी झालेली मेथी आहे. 1 चमचा तूप टाकून मेथी आपल्याला त्यावरती परतून घ्यायची आहे. जास्त परतवायची नाही, 1 ते 2 मिनिटामध्ये आपली मेथी परतून होईल. थोडासा त्याचा करवटपणा जाईल. मेथी परतून झालेली आहे. पूर्ण गार होस तर आपण पीठ मिक्स करून घेऊयात मसाले वगैरे घालून. इथे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेले आहे, 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. काळी मिरी पावडर थोडीशी घालायची, त्याने चव चांगली उतरते. ओवा हातावर क्रश करून टाकायचा. पिठी साखर, साखरेमुळं काय होतं तर थोडंसं मेथी करवट असते, त्यामुळं करवटपणा तिचा कमी होतो, म्हणून पिठी साखर थोडीशी टाकायची, जास्त नाही टाकायची. तसंच हातावर चोळून मी कसुरी मेथी टाकलेली आहे, तीळ घातलेले आहेत, लाल तिखट, थोडीशी हळद, मीठ, संपूर्ण जिन्नस टाकून झालेले आहेत. आता तोपर्यंत मेथी पण गार झालेली आहे. तूप घ्यायचा, 2 चमचे मोठे घ्यायचा आणि पूर्ण पिठाच्या कणाकणाला तूप लागेल असं आपण त्याला चोळून घ्यायचं व्यवस्थित. त्याचा गोळा होतोय का तो बघायचा. त्यामुळं आपली मटरी जी आहे ती खुसखुशीत बनते, एकदम क्रिस्पी होती. मेथी टाकून झालेली आहे. जसं लागेल तसं पाणी घालून थोडं थोडं करून आपण पीठ मळून घेऊयात. पिठाचा गोळा घट्टसर करायचा, जास्त सैल करायचा नाही. तेल घालून थोडंसं व्यवस्थित परत एकदा चोळून घ्यायचं. त्यानंतर एका बाउलमध्ये ठेवून अर्धा तास आपण झाकण लावून ठेवूयात मुरण्यासाठी. संध्याकाळच्या चहाच्या वेळेला खायला अप्रतिम लागतं. मैद्याचा साठा बनवून घेऊयात, आपल्याला मठरीला लावण्यासाठी लागतो. 2 चमचे मैदा वापरलेला आहे, 2 चमचे तूप वापरलेला आहे. त्याचा साठा करून झालेला आहे. शक्यतो मेथी मठरीसाठी साजूक तुपाचाच वापर करावा, त्यामुळं आपली मठरी चांगली बनते. चला पोळी लाटूयात जाडसर मस्त वरून. आता साठा लावून घेऊयात, सगळीकडनं पसरून लावायचा आणि मग मी दाखवते त्या पद्धतीने पोळीला दुमडून घ्यायचं. अशा 2 घड्या घालायच्या आणि मग लाटायचं. कारण हे जर आपण असं साठा लावून जर लाटलो पोळी तर त्याला काय होईल की लेअर जास्त येतील आणि आपली मठरी जी आहे ना त्याला तळतेवेळी चांगली फुलल्या जाईल. ह्या पद्धतीने साठा लावून झाल्याच्या नंतर जेव्हा आपण पोळी लाटून घेतो त्यावेळेला जास्त प्रेस करायचं नाही किंवा जास्त पातळ लाटायची नाही, जाडसरच ठेवायचं, त्यामुळे आपले लेअर चांगले येतात. एका बाजूला तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण ह्याचे व्यवस्थित पीस कट करून घेऊयात.
असे ह्या पद्धतीने कट करून घ्यायचे, जास्त बारीक काप करायचे नाहीत. ह्या पद्धतीने कट करून घ्यायचे. तेल गरम झालेलं आहे, आता सोडूया त्याच्यामध्ये मटरी. आणि फर्स्टला थोडंसं गॅस फुल ठेवायचा आणि नंतर मंद आचेवरती तळून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जाईल की कुठेही आपले मटरी कच्ची राहणार नाही, व्यवस्थित तळल्या जाईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.